आझाद नवरात्र मंडळ आयोजित मोफत आरोग्य तपासणी शिबिर संपन्न. आझाद नवरात्र उत्सव मंडळ आयोजित मोफत आरोग्य तपासणी शिबिर पार पडले. शिबिराचे नियोजन किरण मेडिकल शॉपीतर्फे अभिमन्यू वरुडे व आझाद नवरात्र मंडळ अध्यक्ष शशिकांत रासकर यांनी केले. शिबिराचे उद्घाटन माजी आमदार पृथ्वीराज देशमुख यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी नगराध्यक्ष धनंजय देशमुख, नगरसेवक विजय गायकवाड व आझाद ग्रुप कार्यकर्ते उपस्थित होते. सह्याद्री मल्टी स्पेशालिस्ट हॉस्पिटल कराड यांच्यातर्फे तज्ज्ञ डॉक्टरांकडून ब्लड प्रेशर, मधुमेह तपासणी, स्त्रीरोग तज्ज्ञ यांच्याकडून महिलांची आरोग्य तपासणी करण्यात आली. सह्याद्री हॉस्पिटलतर्फे पिवळ्या व केशरी रेशन कार्ड धारकांना शासकीय योजनेतून बसणाऱ्या सर्व शस्त्रक्रिया, एन्जिओप्लास्टी, बायपास सर्जरी, मुतखडा, मणक्याचे व गुडघ्याचे ऑपरेशन मोफत होणार असल्याचे पत्रक प्रसिद्ध करण्यात आले. सुदर्शन डोळ्यांचे हॉस्पिटल कडेगाव यांच्यातर्फे मोफत डोळ्यांची तपासणी व शासकीय योजनेतून बसणाऱ्या सर्व नेत्र शस्त्रक्रिया अल्पदरात होणार आहेत. यावेळी अनेक गरजू महिला व ज्येष्ठ नागरिक यांनी आपल्या आरोग्याची तपासणी केली. किरण मेडिकल शॉपीतर्फे गरजू रुग्णांना मोफत औषधं देण्यात आली. यावेळी अनेक मान्यवर, पाणी संघर्ष समिती अध्यक्ष DS Deshmukh, माजी उपनगराध्यक्ष राजू जाधव, राजू राऊत, इंजिनियर ज्ञानेश्वर शिंदे, प्रकाश गायकवाड यांनी शिबिराला भेट दिली. त्यांचा सत्कार आझाद ग्रुपतर्फे करण्यात आला. यावेळी आझाद नवरात्र मंडळ पदाधिकारी जगदीश लोखंडे, रघुनाथ गायकवाड, विठ्ठल माळी, सागर माळी, विशाल गाडवे, अमोल कारदगे, सचिन लोखंडे, सोनू आदाटे आदी उपस्थित होते.